काय झालं का अर्पिता?
लईच ऊन लागायला लागली आता काय.
लय ऊन लागायला लागलंय तुला.
हा.
बरं तू एक काम कर अर्पिता, मग मी सांगतोय ते नीट ऐक आणि मी जसं म्हणाल का तसं काम कर.
काय करू? हम्म.
तू आधी इथनं जागेवर उठ बरं का.
हम्म.
ऊन लागतंय म्हणून काय कर, त्या तिथे एक हरभऱ्याचं झाड आहे, त्या हरभऱ्याच्या झाडाच्या सावलीखाली जाऊन बस, जेणेकरून तुला ऊनच लागणार नाही बघ अर्पिता कधीच.
हम्म. बर बर बर.
जोपर्यंत तू त्या झाडाच्या सावलीत बसतील का तोपर्यंत तुला ऊन लागणार नाही, कळलं का?
हम्म. बर बर, आता तशीच करते बाबा म्हणजे पप्पा लय ऊन लागायला लागले.
असं म्हणते होय.
बरं मला पाठवलं तुम्ही येत ना?
मी आलो असतो का अर्पिता, पण कसं आहे सांगू का, मला ती त्या झाडाखाली जाऊन बसलं का एक लय घाण सवय आहे.
मग
कळलं का?
काय?
ती घाण सवय म्हणजे काय सांगू का तुला, ती हरभऱ्याच्या झाडाखाली बसलं का मी गप बसायचो नाही, त्याचं एक एक हरभरं खाईल आणि ते हरभरं खाल्लं की पुन्हा तुला ऊन लागेल मग त्याच्यामुळं, कळालं का?
बर बर, नका येऊ तुम्ही, मग जाते.
मग तुला सावली कशी भेटणार ती हरभरा खाल्ल्यावर मी, बरोबर का? मग जा मग.